प्रसिद्ध उद्योगपती महेशराव बोराडे यांच्या या नूतन व्यवसायाला या ठिकाणी भेट देण्यासाठी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
हे घ्या, तुम्हाला ऊस नाही.
मी स्मरण उद्योग समूहाच्या वतीने साहेबांचं आणि खासदार साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो, हार्दिक असं अभिनंदन करतो.
हो घ्या. बस बस.
गेल्या 5-7 वर्षापासून या भागामध्ये सन्माननीय महेशराव असतील.
साहेब, तुमचा मी हात धरतो साहेब.
नको, नाही लागत, नाही लागत.
नाही, शेती आहे ना, त्याच्यामुळे खाली होत.
काय नाही, काय नाही.
साहेब, तुम्ही 2012 साली सद्गुरू वामनराव पैंचा कार्यक्रम ठेवला होता.
बरं.
हां, तर तेव्हापासून मी तुम्हाला सद्गुरूंची प्रार्थना दररोज पाठवतो.
हो हो का?
हो, इकडे नाही साहेब.
नाही, आता आम्ही बसणार नाही.
साहेब, 2 मिनटं फक्त.
नाही नाही, बसणार नाही आता. परत परत येतो.
मला रॉ मटेरियल कुठं मिळतं हे सगळं?
हे इकडेच आपण पिकवतो सगळं या ठिकाणी.
किती किती?
12 एकर आहे सर या भागामध्ये असं आहे.
अच्छा, काय कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे?
हां, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो आपण. साहेब, 2 मिनटं फक्त, शुभेच्छा पण 2च मिनटं का साहेब?
अरे नको,
सकाळपासून वाट बघतो साहेब. प्लीज साहेब, प्लीज, सकाळ, प्लीज साहेब, प्लीज.
दिलं ना तुम्ही आता सगळं.
हो, दिले ना साहेब. साहेब, मी तुमची खरं 5 वर्षापासून वाट बघतोय.
अरे एवढा काय मी हे नाही आहे.
साहेब तिकडे, हां साहेब तिकडे बसा. हां दादा आहेत.
तुम्ही बसा आणि त्यांना समजून समजून सांगा.
नाही दादा तुम्ही बसा, मी सांगतो ना दादा, तुम्ही त्यांच्या शेजारी बसा.
अहो बसा.
दादा तुम्ही बसा त्यांच्या शेजारी.
तुम्ही एक काम करा,
हां
उशीर होतोय, जा पटकन पटकन जा, जवळ जा लवकर बाकी नको.
तुम्ही आता हे बाकीचं सगळं राहू द्या, फक्त
हां
समजून सांगा काय काय.
काय काय आहे तेवढं समजून सांगा म्हणजे झालं.
हां. आता ही जिरेनियमची शेती आपण करतो आणि जवळजवळ 12 एकर या भागामध्ये आपण केलेलं आहे आत्ता.
हां. हं.
आणि हे रॉ मटेरियल आहे सर्व आणि याचं गाळप पडतो. सीमॅप या ठिकाणी लखनौला मी याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे आत्ता.
हं.
आणि मी आधी बँकेत जॉबला होतो, नंतर तिथं 5 वर्षानंतर आता 5 वर्ष गावी येऊन हा प्रयोग करतो आहे सध्या.
हं.
आणि ही माझी आई आहे. आणि ह्या माध्यमातून मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मला हे तेल मी त्यांना विकलं, ते पुढे आणा प्रोडक्ट सगळे तेल विकलं. तर त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही त्याचे बाय प्रोडक्ट बनवा. तर हे बाय प्रोडक्ट बनवण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने मला 15 लाख रुपये ग्रांट दिली. मग त्यानंतर Maharashtra state innovation society Mangalprabhat Lodha साहेबांचं डिपार्टमेंट जे आहे त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मला 15 लाखाची वर्क ऑर्डर मिळाली. मग जयकुमार रावळ साहेबांनी पण तळेगाव जे इन्स्टिट्यूट आहे तिथे मला 5 एकर जागा तिथे दिली त्यांनी आतमध्ये तिथे काम करायला त्या ठिकाणी, आणि इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं त्यांचं त्या ठिकाणी दिलेलं आहे सर असं.
हा प्रदीप निघालो आता सिनोलीवरून. हा, अर्धा पाऊण तास लागेल. हो, जेवढा लागेल तेवढा.
आणि भविष्यामध्ये जास्तीत जास्त याची शेती जर आपण केली, आणि ऊस पण खाली 2 एकर लावलं मी देवस्थानच्या जमिनीमध्ये. आणि फक्त याचं आणि
दांगट कुठे? दांगट
साहेब याचं फक्त गवती चहा आहे म्हणजे असं आहे. तर जेवढी काही सुगंधी औषधी वनस्पती आहेत आणि जे आपल्या भीमाशंकरच्या पट्ट्यामध्ये पण वनधनच्या अंतर्गत जर आपल्याला याच्या माध्यमातून काही प्रक्रिया उद्योग करता येतील तर ते देखील आपण या भागामध्ये करू शकतो. अच्छा, हे सर
रोजगाराच्या संधी उपलब्ध
रोजगार संधीचे उपलब्ध आहे. आणि अशा लेडीज असतात कामाला दररोज इथं आपल्याकडे, आणि 10-12 लेडीज आहे म्हणजे असं ते येतात अशा बोलवल्यानंतर.
किती लेडीज आहेत काम काम कुठे घ्यायचे एवढ्याशा दांगट गाडीत बसतो.
हां हां.
हो बस.
आणि हे सगळे बाय प्रोडक्ट तुम्ही यूज केले का साहेब त्या दिवशी? बाय प्रोडक्ट नाही.
नाही अजून मी आता या निवडणुकीतच सध्या ना करतो ना.
हां हो हो. हां, अभ्यंग ऑइल आणि आपण हेअर ऑइल पण तयार केलेलं आहे.
बरं,
आता परवाच टेक्स्टाईल मिनिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटचे येत आहेत सिरकॉट मुंबईला, तर त्यांच्या पण स्टार्टअपमध्ये मला आणि 1400 स्टार्टअपमधून 24 स्टार्टअप सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये आपली कंपनी सिलेक्ट झाली.
व्हेरी गुड.
आता आपण सेल किती झाला?
आणि 15 लाखाचे सेल एक 15 लाखाच्या वर झालेला आतापर्यंत.
कधी सुरुवात केली?
3 वर्षापासूनच केली. पण तेलाचं सेल जवळजवळ 25 ते 26 किलो तेल आतापर्यंत विकले. एका लिटर तेलाची किंमत 14,300 रुपये इथे बनवतो आपण असं.
इथं बनवतं. आणि याला कॅपिटल किती?
हे चला ना गुच्छालो त्यांना हे मिळालं ना गव्हर्मेंट
ग्रांट मिळाली मला.
हो, पण
हां, पण
ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र.
किती इन्व्हेस्ट?
70 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झाली आतापर्यंत सगळे.
काय झालं, म्हाळुंगे पडवळला
हो
एक कार्यक्रम हा ना.
शाळेची मुलं थांबलेली आहेत.
हो हो,
ठीक आहे. दादा नाही गुच्छा.
असं का?
किंमत काय असते साधारण यांची?
म्हणजे अशी साधारण 50 रुपयाच्या वरच केलेली आहे आपण त्याची दादा.
अच्छा.
आणि गावामध्ये सह्याद्री किड्स प्रीस्कूल चालू केली आहे आत्ता.
काय चालू केली?
सह्याद्री किड्स प्रीस्कूल, लहान मुलांची शाळा, तिथे 12 एक ॲडमिशन आता आहेत. असं म्हणजे गावामध्ये आमची शाळा इंग्लिश मिडियम शाळाच नव्हती ना इथं आतापर्यंत. Thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे. चला, लक्ष आहे.
इथं राहता का तुम्ही?
हां हां, नाही राहिलं नाही.
राहायला इथं?
हे मंगेश बोराडे आहेत ना साहेब, तुमच्या त्यांचं घर आहे, त्यांचे मोठे बंधू आहे ते मंगेश खेवजी बोराडे.
अच्छा, मग अच्छा अच्छा, अरे हा, हो हो.
हां, वसंत खेवजी बोराडे त्यांच्या.
हा बघा सचिन साहेब.
हा सचिन नाही,
हा, संतोष संतोष संतोष.
संतोष संतोष उपसरपंच.
हे आपले ना
संतोष हजर नाही आज.
आज त्याला फोन केलेला होता का रात्री पुणे मंचरमध्ये होता तो.
बंधूचे ऑपरेशन यायला कुठे चाललं?
तालुक्याचं बहुत आहे. पण आता हा मार्ग रस्ता
आता आपल्याला एवढं मोठं करायचं ना.
हो, सगळंच करायचं.
याच्यामध्ये करायचं आहे आपल्याला.
हो, साहेब आहेत तरच होणार, दुसरं काय.
हां, धन्यवाद.
अरे फोन आहे तिकडून, हे बघ माळुंक्यावरून
हां ना, जाऊ द्या.
लेट
सारखे फोन.
हां
कार्यक्रम ना, किती लेट झालं?
हा, 4-4चा कार्यक्रम आहे तिथे.
हो ना, शाळेतली पोरं थांबली बरं.
हां, 4-0.75 तास लेट.
धन्यवाद.
हा कर उद्या मला कर फोन.
धन्यवाद.
बाळून चालले का? नाही, मी नाही जाणार, मी दमलो आज. जेवणाचं आपलं केलं का तिथे?
हां चला रामकृष्ण
चला चला. काका काय जे काका हो, मला माहिती आहे आज.
येत निघालेत पण ते.
पण काय उपयोग आहे आता, गेले सगळे.
नमस्कार. या ठिकाणी आज स्मरण उद्योग प्रायव्हेट लिमिटेडच्या या प्रांगणामध्ये उद्योगाच्या ह्या जागेमध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसेजी पाटील या ठिकाणी आणि माननीय खासदार, माजी खासदार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी आले होते आणि त्यांनी ह्या प्रकल्पाला सदिच्छा भेट दिली आणि प्रकल्पाचं कौतुक केलं आणि बऱ्याच लोकांना रोजगार मिळतो याचा त्यांनी माहिती घेतली आणि जे ही आतापर्यंत ही वाटचाल मी कशा पद्धतीने केली त्याची पण त्यांनी विचारपूस केली. आणि हे जे आपण सगळ्यांच्या हातात प्रोडक्ट बघतोय हे आपलं बाय प्रोडक्ट आहे. सर्वात जास्त केंद्र सरकार, राज्य सरकारने मला खूप सहकार्य केले आहे, तर त्याच्याबद्दल सर्वांचे आभार. आणि सगळे माझे सहकारी या ठिकाणी यांनी पण आज दिवसभर सकाळपासून मेहनत घेतली. ओम शांती परिवार या ठिकाणी घोडेगावहून आलेला आहे. सगळे लेबर माझे मित्र, माझी आई, माझा सह्याद्री स्कूलचा स्टाफ, गावकरी सगळे या ठिकाणी आले होते, तर त्यांनी पण चांगलं सपोर्ट केला, त्याच्याबद्दल धन्यवाद. यापुढे असं सहकार्य राहू दे. धन्यवाद. ओम शांती.
आज या ठिकाणी शिनोली गावामध्ये स्मरण उद्योग समूहाच्या या छोट्याशा कंपनीला ज्यांनी खऱ्या अर्थाने भेट दिली ते आपले आंबेगाव तालुक्याचे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत असताना आज खऱ्या अर्थाने या समूहाला भेट देत असताना या भागातील उद्योगपती क्षेत्रामध्ये ज्यांनी अग्रगण्य असं एक नाव मोठ्या पदावरती नेऊन ठेवलं ते सन्माननीय महेशदादा बोराडे असतील. अतिशय मेहनतीने त्यांनी हे प्रोडक्ट त्या ठिकाणी बनवलेले आहेत आणि अनेक मंत्र्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मग नारायण राणे साहेब असतील, अशा अनेक मोठ्या मोठ्या मंत्र्यांनी खरं तर ह्या प्रोडक्टची दखल घेऊन त्यांच्या या प्रोडक्टबद्दलची माहिती त्यांना विचारलेली आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम खरं तर या आदिवासी भागामध्ये महेश भाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होतोय. याचा आम्हा सर्व तरुणांना त्या ठिकाणी अभिमान आहे. भविष्यात देखील त्यांची प्रगती अशीच मोठ्या उंचीवरती जावं आणि या परिवाराचं आसन आंबेगाव तालुक्याचं नाव एका वेगळ्या पटलावरती जावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. खूप असा कार्यक्रम छान या ठिकाणी झाला, त्याबद्दल महेश भाऊ मित्रपरिवाराचं मनापासून स्वागत. आणि हे सगळं होत असताना साहेबांनी आणि खासदार साहेबांनी अतिशय बारकाईनं ह्या प्रोडक्टबद्दलची माहिती असेल, खासदारांनी देखील त्या ठिकाणी सेलच्या संदर्भात असेल, प्रोडक्ट कसा बनतो, अशा अतिशय बारीक गोष्टींवरती खऱ्या अर्थानं दोन्ही मान्यवरांनी प्रकाश टाकण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. धन्यवाद.